नमस्कार. अंताजी पोपटरावच्या जावयासोबत जुगार खेळत असतात, पण जुगारात अंताजी पहिल्यांदाच हरतात. त्यामुळे पोपटरावचा जावई अंताजींची खूपच खिल्ली उडवत असतो. अंताजी त्यामुळे खूपच चिडलेले असतात. पोपटरावचा जावई अंताजींना म्हणतो, काय पैसे संपले की काय? नाही, तुम्ही खानदानी लोक ना, म्हटल्यावरती तुमचे पैसे तर संपायलाच नकोत. तेव्हा पोपटरावचा जावई असं बोलल्यावर अंताजी बोलतात, आजचा दिवस तुझा होता म्हणून तू जिंकलास, पण उद्याचा आमचा लकी दिवस आहे आणि उद्या आम्ही आमच्या लकीला घेऊन इथे येणार आहोत आणि तोच आम्हाला जिंकवेल की नाही बघ. हे ऐकून मात्र चांगलाच धक्का पोपटरावच्या जावयाला बसलेला असतो. तो मुद्दाम बोलतो, घाबरलो ना, घाबरलो मी. चल चल या अंताजी, आता कितीही डाव खेळ तरी सुद्धा मी तुला जिंकू देणार नाही, कारण मी स्वतःच जिंकणार आणि काही झालं तरी मी तुला प्रत्येक वेळेला तोंड घशी पाडणार. आणि पोपटरावचा जावई तिथून निघून गेलेला असतो. तेव्हा अंताजी मात्र खूपच चिडलेले असतात. अंताजींसोबत त्यांचा एक मित्र असतो, तो म्हणतो, अरे बापरे, या पोपटरावच्या जावयानी तर आज तुम्हाला चांगलं धुळीच मिळवलं. बरं झालं अंताजी तो वेळेवरती गेला ते, नाहीतर सगळे पैसे संपले असते. तेव्हा मात्र अंताजी खूपच चिडतात आणि त्याचा गळा आवळतात आणि त्याला म्हणतात, आता जर का जास्त काही बोललास ना तर तुझी जीभ हसडेन इथे. तेव्हा मात्र तो खूपच घाबरतो. इकडे अंताजी खूपच दारू पिऊन रस्त्याने चालत असतात. ते म्हणत असतात, माझं चुकलं, मी त्या पोपटरावच्या जावयाला चांगलाच धडा शिकवायला पाहिजे होता. तो या खानदानी खानदानी अंताजी गोविंद दिग्रसकर याला म्हणतो, याला की तुमची लायकी नाही म्हणून तुम्हाला तोंडघशी पाडणार म्हणून. बघूया ना आता कुणाची हिंमत आहे ती मला तोंडघशी पाडायची. तेवढ्यात मात्र तिथून पोपटरावच्या जावयाची गाडी जात असते. अंताजीकडे पोपटरावच्या जावयाचं लक्ष जातं. अंताजी रस्त्यातून डुलत डुलत जात असतात, कारण त्यांना खूपच दारू चढलेली असते. त्याच वेळेला पोपटरावचा जावई एकटाच असतो आणि तो गाडीतून उतरतो आणि म्हणतो, अंताजी हरला ते जास्तच जिव्हारी लागलं वाटतं म्हणून दारू प्यायलात. अहो दारू प्यायची काय गरज होती अंताजी, अहो एवढं काही तुम्ही हरला नव्हतात. तेव्हा मात्र लगेच अंताजी बोलतात, तू काय आमच्या जखमेवरती मीठ चोळायला आलायस का? नाही, तसा जर का असेल तर तसं सांग, कारण दिसतंय तू आमच्या जखमेवरती मीठ चोळायची कामं करतोयस. पण कितीही काही झालं ना तरी सुद्धा आम्ही तुला आमच्या जखमेवरती मीठ चोळून देणार नाही.
तेव्हा मात्र पोपटरावचा जावई म्हणतो, अहो ते सर्व जाऊ दे तो अंताजी, कशाला एवढं मनी लावताय? अहो आजचा दिवस माझा होता, उद्याचा तुमचा असेल, परवाचा माझा असेल, कदाचित तुमचा कधी येणारच नाही. तेव्हा मात्र अंताजींना खूपच राग अनावर होतो आणि अंताजी पोपटरावच्या जावयाची कॉलर पकडतात आणि त्याला म्हणतात, तुला समजतंय तू कोणाशी बोलतोयस? खानदानी आहे आपण, खानदानी. आपल्याशी बोलताना नीट नीट लिमिट सोडून वागायचं नाही, नीट बोलायचं. तेव्हा मात्र अंताजी खूपच चिडलेले असतात. त्याच वेळेला पोपटरावचा जावई म्हणतो, अहो असं काय करताय अंताजी, अहो सोडा ना हो मला, अहो तुमच्या अशा वागण्यामुळे मला त्रास होतोय. तेव्हा अंताजी बोलतात, हो का, त्रास होतोय? मग दुसऱ्याला त्रास तरी किती द्यायचा? दुसऱ्याला त्रास द्यायची गरजच काय? मान्य आहे मी हरलो, आज हरलोय ना, पण इतके दिवस तर मीच जिंकत आलो ना. तेव्हा पोपटरावचा जावई म्हणतो, आज हरलास ना त्याचंच मला त्याचंच मला खूप बरं वाटतंय, कारण तुझ्यासारख्या माणसाला मला रोज हरवायचंय. तेव्हा मात्र अंताजींचा राग अनावर होतो आणि त्यांचा कंट्रोल सुटतो आणि ते पोपटरावच्या जावयाला चांगलेच तुडतुड तुडवतात. एवढे तुडवतात की पोपटरावचा जावई खाली पडलेला असतो आणि अंताजी मात्र तिथे त्याला तसंच टाकून तिथना निघून जातात. इकडे पोपटरावच्या जावयानी त्याच्या मित्रांना फोन केलेला असतो आणि पोपटरावचे जावयाचे मित्र त्याच्या जवळ आलेले असतात. त्याची ती हालत बघून पोपटरावच्या जावयाच्या जावयाला हॉस्पिटलमध्ये मित्र ऍडमिट करतात. इकडे अंताजी डुलत डुलत घरात आलेले असतात. त्याच वेळेला मोठ्या बाई अंताजींना बोलतात, अहो काय करायचं काय तुमचं? अहो तुमचं हे दारू पिणं रोजच्या रोज वाढलंय, कुठेतरी आता त्या दारू पिण्याला पूर्णविराम द्या, कारण मला तुमचं हे वागणं अजिबात आवडत नाही आहे. आता जे काही तुमचं वागणं आहे ना ते बाजूला ठेवा. तेव्हा मात्र लगेच अंताजी बोलतात, मला शिकवतेस? मला शिकवायचं नाही, मला शिकवणाऱ्याची काय हालत होते ना ते पोपटरावच्या जावयाकडे जाऊन बघ. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, काय केलंय तुम्ही त्याला, तुम्ही काय केलंय त्याला? तेव्हा मात्र अंताजी बोलतायत, मी मारलंय त्याला, चांगलंच तुडवलंय, परत कधी माझ्या वाटेला जाणारच नाही. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, अहो कशाला कशाला विषाची परीक्षा घेता, का असं वागता तुम्ही? अहो तुमच्या अशा वागण्याचा त्रास व्हायला लागलाय, आता मात्र बस झालं. अहो तुम्हाला कळतंय का, तो पोपटरावचा जावई सुद्धा त्या पोपटराव सारखाच आहे. अहो तो आपल्याला त्रास देईल हो, का कळत नाही तुम्हाला? तेव्हा अंताजी बोलतात, तू गप्प बस, तुला मध्ये पडायची गरज नाही, तुला जेवढं सांगितलंय तेवढं तू कर आणि तेवढं जर का तू केलंस तर बरं होईल.
आणि अंताजी त्यांच्या बेडरूममध्ये गेलेले असतात. इकडे पोपटरावच्या जावयाने पोलिसात तक्रार केलेली असते आणि अंताजींबद्दल पोलिसांना सांगितलेलं असतं की अंताजी दिग्रसकर यांनी मला मारलं, यांनी मला तुडवलं, मी एकटा होतो, या संधीचा फायदा घेतला आणि माझ्यावरती त्यांचा राग काढला. नशीब माझ्यामध्ये बोलण्याची शुद्ध होती म्हणून मी माझ्या मित्रांना फोन करू शकलो, नाहीतर मी तिथेच पडून राहिलो असतो. इकडे अंताजी मात्र मस्तपैकी सकाळी उठून नाश्ता करत असतात. तेवढ्यात इन्स्पेक्टर साहेब मोठ्याने बोलतात, अंताजी दिग्रसकर. तेव्हा मोठ्या बाई पुढे होतात आणि म्हणतात, हो हे त्यांचंच घर. तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, अंताजी दिग्रसकर कुठे आहेत? तेव्हा अंताजी पुढे होतात आणि म्हणतात, साहेब तुम्ही तुम्ही इथे काय करताय? तेव्हा मात्र अंताजी दिग्रसकरांना इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, चला तुमच्या विरोधात तक्रार आले आणि मी तुम्हाला अरेस्ट करायला आलो. तेव्हा मात्र सगळेजण घाबरतात. त्याच वेळेला अंताजी बोलतात, मला अरेस्ट करायला? अहो तुम्ही काय बोलताय कळतंय ना तुम्हाला? अहो मी खानदानी आहे, खानदानी, मला अरेस्ट करायची हिंमत करू नका. त्यावेळेला मात्र मोठ्यानी इन्स्पेक्टर साहेब बोलतात, खानदानी असाल नाहीतर कोणी असाल, पण शेवटी कायदा सर्वांना समानच आहे. तुम्ही पोपटरावच्या जावयाला काल रात्री तुडतुड तुडवलं, त्याची एवढी अवस्था केलीत की तो हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहे आणि त्यांनीच तुमच्या विरोधात तक्रार केली आहे, म्हणून मी तुम्हाला स्वतः घेऊन जाण्यासाठी आलोय, चला माझ्यासोबत, तुमच्या विरोधात तक्रार आले. तेव्हा मात्र अंताजी बोलतात, काय त्या फुकण्यानं तक्रार केली माझ्या विरोधात? त्या फुकण्याचा तर जीवच घ्यायला पाहिजे होता. तेव्हा मात्र मोठ्या बाई पोलिसांसमोर हात जोडतात आणि त्यांना म्हणतात, इन्स्पेक्टर साहेब प्लीज असं करू नका, अहो त्यांच्या हातून चूक झाली मान्य करते मी, पण माझ्या नवऱ्याला अशी अटक करू नका हो. तेव्हा मात्र अंताजी बोलतात, ए आनंदी, नवरा जिवंत आहे तुझा, असे कुणासमोरही हात जोडलेले मला आवडणार नाहीत. तू हात का जोडतेस? मुळात तू हात जोडायचे नाहीस आनंदी. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, तुम्ही जरा गप्प बसाल का? तुम्ही जरा गप्प बसला तर खूप बरं होईल. तुम्हाला मध्ये मध्ये बोलायला कोण सांगतंय? आणि तुम्ही मध्ये मध्ये बोलूच नका, मला तुमचं बोलणं अजिबात ऐकायचं नाही. तेव्हा मात्र लगेच अंताजी मोठ्याने ओरडतात, तुला सांगितलं तेवढं कर, हो मागे. चला इन्स्पेक्टर साहेब, मी यायला यायला तयार आहे, कर नाही तर डर कशाला, चला. आणि लगेच इन्स्पेक्टर साहेब अंताजींच्या हातात बेड्या टोकतात आणि अंताजींना तिथना घेऊन जातात.
तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच रडत असतात. त्याच वेळेला नारायणीताई आणि शकुंतलाबाई मोठ्या बाईंना सावरतात. शकुंतलाबाई मोठ्या बाईंना म्हणतात, मोठ्या बाई अहो नका काळजी करू, भाऊजी येतील परत. तेव्हा मात्र अंताजी बाहेर जाताना मोठ्या बाई म्हणत असतात, म्हणून सांगते मी तुम्हाला, नीट वागा, दारू पिऊ नका, दारूच्या नशेत तुम्ही काय करताय ते तुमचं तुम्हाला कळत नाही, मला तर समजतच नाही की तुमच्याशी कसं वागावं ते. पण आता मात्र बस झालं, खरंच खूप बस झालं, आता मला तुमचं काही ऐकायचं नाही, जे काही होईल ते समोरासमोर सांगायचं आहे. त्या पोपटरावच्या जावयाजवळच जाऊन बोलावं लागेल, त्यालाच तक्रार मागे घ्यावी लागेल असं वाटतंय. तेव्हा मात्र नारायणताई बोलते, आई असं काहीतरी करू नकोस, बाबा उगाच तुला सोडणार नाहीत, त्यांना माहिती आहे ना आपल्या घरातलं कुणीही कोणासमोर झुकलेलं आवडत नाही, प्लीज आई समजून घे. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, अगं माझं कुंकू आहे ते, माझं सौभाग्य आहे ते, ते जेलमध्ये सडताना मी बघत बसू काय, मला नाही जमणार, त्यापेक्षा मी पोपटरावच्या जावयाच्या पाया पडते जाऊन. हे ऐकून मात्र नारायणीताई गप्प बसलेली असते. इकडे अंताजी पोलीस स्टेशनला इन्स्पेक्टर साहेबांना म्हणत असतात, इन्स्पेक्टर साहेब त्या पोपटरावच्या जावयानी काल माझी मुद्दामून नाही नाही ते बोलायची सुरुवात केला म्हणूनच मला त्याच्याशी बोलावं लागलं, आणि खरं सांगायचं तर आता बस झालं, आता मला कोणाचंच काही ऐकायचं नाही, लवकरात लवकर तुम्हाला सर्व काही सांगायचं आहे. तो पोपटरावचा जावई जसा दिसतो तसा नाही, अहो त्याला तुडवलं ते बरंच केलं की, त्याला तुडवलं म्हणून तर सर्व गोष्टी हँडल होऊ शकताय. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मोठ्या बाई पोपटरावच्या जावयाजवळ जाणार की अंताजी स्वतःहून सुटून जेलमधून बाहेर येणार? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.